नाशिकमध्ये हिट अँड रनची घटना समोर आली आहे. कामावरून घरी पायी जाणाऱ्या महिलेला चारचाकी वाहनानं पाठीमागून धडक दिल्यानं अर्चना शिंदे या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर वाहन चालक पसार झाला होता. अपघाताची संपूर्ण घटना परिसरात लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. याविषयी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी माहिती दिली आहे.
Okay ma'am.
Police station Gangapur हद्दीत आज सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान हिट अँड रन प्रकरण झालेलं आहे. एक अपघात झालेला आहे. महिला नावे अर्चना शिंदे, वय वर्ष 31, ही पायी आपल्या घरी जात असताना मागून येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या अल्टो कार चालकाने तिला उडवलेलं आहे. जोरदार बेदरकारपणे आणि हायगईने वाहन चालवून जाणीवपूर्वक, उद्देशपूर्वक त्याने हे कृत्य केलेलं आहे. त्याबाबत त्यानंतर धडक दिल्यानंतर सदरचा जो वाहन चालक आहे हा पळून गेलेला आहे आणि त्यामुळं त्याच्यावर हिट अँड रन कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.
पोलिसांनी अपघाताच्या अवघ्या काही तासातच वाहन चालकाला वाहनासहित ताब्यात घेतलं असून वैद्यकीय तपासणी केली असता वाहन चालक दारूच्या नशेत गाडी चालवत होता. देवचंद तिदमे असं अटक केलेल्या वाहन चालकाचं नाव आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.